विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आहे. अशात आता उमेदवारांचे नातेवाईक म्हणजेच पत्नी, बहीण, भाऊ आता आपल्या माणूससाठी कंबर कसताना पाहायला मिळत आहेत. वीस नोव्हेंबरला राज्यात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे आपला प्रभाव मतदारांवर पाडण्यासाठी आणि मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आता फक्त काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे आता उमेदवार आपला प्रचार करण्यासाठी जराही कसर बाकी ठेवत नसल्याचं चिन्ह राज्यभर पाहायला मिळतंय. कसा रंगतो उमेदवारांचा प्रचार आणि कोण कोणासाठी मैदानात उतरलंय यावरच आज आपण एक नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. त्यामुळे उमेदवार जी जान लावून स्वतःचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मतदारांना आकर्षित करण्यासाठी उमेदवार त्यांच्या दारापर्यंत जाऊन त्यांना मतं देण्याचं आवाहन करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. मात्र केवळ उमेदवारच नाही तर उमेदवारांचे कुटुंबीयही यंदा मैदानात उतरून मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. पाहुयात काही महत्त्वाचे आणि निवडक उमेदवार ज्यांचे कुटुंबीय त्यांच्यासाठी मतदारांपर्यंत पोहोचून त्यांच्या नवऱ्याला, भावाला, पित्याला जिंकवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या लातूरमधील ग्रामीण मतदारसंघातून त्यांचे धाकटे सुपुत्र धीरज देशमुख निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांच्या प्रचारासाठी त्यांचे मोठे बंधू म्हणजेच अभिनेता रितेश देशमुख भावासाठी मैदानाच्या प्रचारासाठी उतरला आहे. युवा मेळाव्यात जाहीर सभेला रितेशनं हजेरी लावली होती. त्यामुळे लातूरमधील ग्रामीण मतदारसंघात छोट्या भावाला मोठा भाऊ मदत करताना आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरीकडे मुंबईमधील सर्वाधिक चर्चेच्या मतदारसंघांपैकी एक म्हणजे वरळी मतदारसंघ. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आणि वरळीचे विद्यमान आमदार आदित्य ठाकरेंविरोधात त्यांचे काका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उमेदवार दिलाय. मनसे स्थापन झाल्यापासून सोबत असलेल्या संदीप देशपांडे यांना पक्षानं वरळीमधून उमेदवारी दिली आहे. वरळीमध्ये ही लढत खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच मनसेचे संदीप देशपांडे प्रचारासाठी जराही कसर सोडताना दिसत नाहीयेत आणि त्यांच्या जोडीला त्यांची पत्नी म्हणजे स्वप्ना देशपांडे प्रचाराच्या मैदानात उतरलेला पाहायला मिळत आहेत. आणि वरळीत कितीही स्पर्धात्मक लढाई असली तरीही मनसेचे संदीप देशपांडेच बाजी मारणार असा विश्वासही स्वप्ना देशपांडे यांनी व्यक्त केलाय. अलिबाग विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे महेंद्र दळवी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत आणि त्यांच्यासाठी कुटुंबातील केवळ एकच व्यक्ती नाही तर पत्नी मानसी दळवी, मुलगी जुईली दळवी, मुलगा अभिजित दळवी, सून अदिती दळवी आणि जावई सुद्धा प्रचाराच्या मैदानात उतरलेत. हे सर्व रोज सकाळी वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारात मग्न असलेले पाहायला मिळतात. अलिबागमधून शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील या महेंद्र दळवी यांच्या विरुद्ध उभ्या आहेत. चित्रलेखा पाटील यांच्या प्रचारासाठी सुद्धा त्यांचे पती नृपाल पाटील, सासरे जयंत पाटील आणि मुलगा युवराज पाटील हे चित्रलेखा पाटील यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. श्रीवर्धन मतदारसंघातून अदिती तटकरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. राजकीय वारसा मिळालेल्या अदितीसाठी वडील सुनील तटकरे, आई वरदा तटकरे, भाऊ अनिकेत तटकरे याबरोबरच पुतणे आणि भावजही अदिती यांचा प्रचार करताना पाहायला मिळत आहेत.
तसेच शहाड विधानसभेचे महायुतीचे उमेदवार भरत गोगावले यांचीही पत्नी, मुलगा, सून हेही त्यांचा प्रचार करण्यात मग्न आहेत. एकंदरीतच यंदा केवळ उमेदवारच नाही तर त्यांचं अख्खं कुटुंब प्रचाराच्या मैदानात आपल्याला उमेदवाराला जिंकण्यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. मात्र याचा उमेदवाराला मिळणाऱ्या मतदानाच्या आकड्यावर खरंच परिणाम होईल का, हे तर आपल्याला येत्या तेवीस नोव्हेंबरला समोर येईल. तुम्हाला काय वाटतं, उमेदवारांसह त्यांच्या कुटुंबियांची प्रचारात हजेरी त्यांना मिळणाऱ्या मतदानाचा आकडा खरंच वाढवू शकेल? आणि तुमच्या विधानसभेत कोणत्या उमेदवाराची हवा आहे? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.